Bhandara जिल्ह्यातील तुमसर येथील नेहरू ग्राउंडवर 28 सप्टेंबर दुपारी 12 वाजता जनसन्मान यात्रेचे आगमन होणार असून भव्य जाहीर सभा आयोजित केली आहे. ग्राउंडवर हेलिकॉप्टरने सकाळी 10 वाजता आगमन होणार आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आमदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष खासदार प्रफुलभाई पटेल, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष सुनीलजी तटकरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय राज्य ज्येष्ठ नेते यांची उपस्थिती राहणार असून 25,000 नागरिक उपस्थित राहणार असल्याचे राजेंद्र जैन तसेच तुमसर मोहाडी विधानसभेचे आमदार राजू कारेमोरे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. धर्मेंद्र भूते, तालुका प्रतिनिधी, तुमसर.
यात्रेला
28 तारखेला जनसामान्य यात्रा तुमसरला येत आहे. आम्ही सर्व आमदार राजू कारेमोरेच्या माध्यमातून या कार्यक्रमामध्ये माननीय अजित पवार साहेब, माननीय अदिती तटकरे मॅडम, माननीय प्रफुल्ल पटेलजी आणि माननीय सुनील तटकरेजी येणार आहे. 11 वाजता हेलिकॉप्टरनी इथे आगमन होत आहे. त्याच्यानंतर तुमसर शहरमध्ये एक रॅली आणि इथे एक मोठी जनसामान्य यात्राची सभा होणार आहे. यासाठी प्रत्येक गावी गावी आम्हाला फार चांगला प्रतिसाद भेटत आहे आणि शासनाची प्रत्येक योजनाच्या यावेळी शेतकऱ्यांना, लाडकी बहिणांना, युवा साथींना आणि शेतकऱ्यांना जे सर्व इलेक्ट्रिक बिल वगैरे माफ झाले याचा चांगला प्रतिसाद आहे आणि आमची 25,000 लोकांची इथे तयारी आहे. त्याच्यापेक्षाही जास्त लोक उपस्थित राहण्याची शक्यता आहे.
आपल्या पूर्ण होतील या ठिकाणी आल्यावर.
आपला खूप दिवसापासून आपला दादांचा दौरा झालेला नाही आणि आपल्या सर्वांना माहीतच आहे का आम्ही आपला दोन्ही सरकारचा अनुभव घेतलेला आहे, महाविकास आघाडी आणि महायुतीचे सरकार. तर कोणत्या सरकारमध्ये दम आहे हा जनतेने बघितला आहे. आता दादा जे आपला आम्ही महायुतीमध्ये सामील झालो आणि जे आपला धडाकेबाज निर्णय जनतेसाठी, शेतकऱ्यासाठी, गोरगरीब गरिबांसाठी, माता भगिनीसाठी जे घेतलेले आहेत त्याच्यासाठी संवाद साधण्याकरता दादा येत आहेत. त्यानंतर आपला आता सर्व वातावरण जे आहे इलेक्शन मोडमध्ये आलेलं आहे. तर इलेक्शन मोडमध्ये आल्यामुळे तो सुद्धा एक आपला माध्यम आहे का जनतेबरोबर भेटावं, नंतर वेळ मिळतो नाही मिळत. आणि आपला जनकल्याणाचे जे कामं आहेत, इथल्या अडीअडचणी ज्या आहेत त्या अडचणीसुद्धा आम्ही आपल्या दादा सामने मांडणार आहोत. काही अडचणी सुटल्या आहेत, काही अडचणी सुटणे बाकी आहेत, आणखीन काही नवीन अडचणी आहेत. त्या सर्व गोष्टी आपला या ठिकाणी आपली चर्चा होणार आहे आणि जनतेबरोबर संवाद साधणार आहे.
कार्यकर्त्यांमध्ये थोडाफार संभ्रम आहे या ठिकाणी, राजूभाऊला पुन्हा तिकीट मिळेल की नाही, अजितदादा या ठिकाणी तुमची घोषणा करतील का?
नाही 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 नाही, अजून असा काही झाला नाही. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात सुद्धा 30% तिकिटा कटणार आहे आणि युवकांना संधी मिळणार आहे.
प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहब, खासदार प्रफुल्ल पटेल जी और माननीय अदिति तटकरे जी, ये सभी लोगों का तुमसर में जन सम्मान यात्रा के माध्यम से आगमन हो रहा है। और पूरे राज्य में महायुति सरकार ने माननीय एकनाथ जी शिंदे, माननीय देवेंद्र जी फडणवीस और माननीय अजीत दादा पवार के नेतृत्व में जो सरकार महायुति की चल रही है, उस महायुति के माध्यम से जो प्रमुख योजनाएं लागू की गई है, जिन प्रमुख योजनाओं के माध्यम से एक वास्तव में लोगों को, सामान्य नागरिकों को, किसानों को, लाडली बहनों को जो एक मजबूत करने के लिए सरकार ने काम किया है, उस माध्यम से ये जन सम्मान यात्रा तुमसर आ रही है। और जन सम्मान यात्रा के इस कार्यक्रम को हम इस माननीय आमदार राजू कारेमोरे जी के नेतृत्व में हम लोग इस नेहरू ग्राउंड में आयोजित कर रहे हैं। इस संदर्भ में एक बहुत शानदार तरीके से सब लोगों के पूरे अच्छा प्रतिसाद।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.